का नाही बाई, काहून येत राहिली? पाहुणे येऊन राहिले का? कशी का मम्मी? म्हणजे तुला काय वाटते मी आली नाही पाहिजे का? नाही व तसं नाही. आता तर गेली ना तू, म्हणून विचारलं कशी येऊन राहिली. अगं मम्मी मी तिकडे नाही येऊन राहिली, मी माझ्या घरी येऊन राहिली. माझ्या जाऊची सांजी आहे. हा असं काय? साडी नसून आहे का मी नाले? अमाय साजरा आहे, साजरा आहे, फार साजरं म्हणून येऊन राहिली काय? बरं आहे. काही आहे कार्यक्रम? मी ठरवलं सगळं मम्मी, सगळा कार्यक्रम मीच प्लॅन केला. म्हणजे करायचं हे सुद्धा मीच म्हटलं म्हणून कार्यक्रम होऊन राहिला. आणि माहित आहे का सगळं सरप्राईज आहे, त्या मीना ताईला माहित पण नाहीये. हा आता माय बाई कसं माय मग तिला माहित नाही मग कार्यक्रम कसं? अगं तसं नाही, मी तिथं आले की सांगणारच. <laughs> सगळी तयारी झाली, मी सगळं शॉपिंग करून घेतली, इकडे साडी वगैरे घेतली त्यांना, मस्त साज पण घेतला आणि सगळं छोटं मोठं सगळं सामान घेतलं. तिकडे माझ्या लहान ननद आशाताई मी येते, मग राहिलेलं सगळं तिकडे दादाला पण सगळं आणायला लावलेलं आहे. तुम्ही यायचं म्हटलं हा मग काय तर मग येऊ ना माय. हो मग काय तर खुशाच्या उचकाय लागतात ग मम्मी. <laughs> आता तुम्ही याद करता माय, आता तू तर बोलूनच राहिली, सुनंदा याद करत अशीन. <laughs> बरं माय मग आता तो घरी याच लागते नाही असं का? हो आई त्या ताईसाठी साडी आणतो बरं. सांग माय ते का सांगा लागते मला का कळत नाही का? आणतो मी बरोबर आणतो सगळं. <laughs> ब्लाऊज पीस आणतो, लागे साडी आणतो. मम्मी मुक्कामी चीजू हा? अमाय बाई मुक्कामी. <laughs> मग तो बाप पप्पा राहतात का? अगं पप्पा आणि तू नाही ना, वहिनी आणि तू ये ना, मोहिनी वहिनीला रश्मीला त्यांना पण आणणं. असं काय? मग तू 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 लाव ना त्याच्या फोनवर फोन, त्याला साजरं वाटते. हा मी सांगेन, पण तुझ्या डायरेक्ट टेलिफोनवर लावला त्याच्या फोन तर त्याला अजून साजरं वाटते. म्या सांगणं कसं त्या म्हणणं कसं. बरं मग मी लावते त्यांच्या फोनवर. हा चालते बाई, सगळं आनंदी आनंद आहे ना माय. पाहुणे पाहुणे काय म्हणतात? काही नाही, पाहुणे त्याला खुश आहेत. <laughs> मी एवढा सगळा कार्यक्रम प्लॅन केला ना, फार चांगलं माय बाई. हा बरं मम्मी ठेवते मी, हा मला एक काम आठवलं. बरं बरं माय हो. जाऊ दे, आज म्हणतात साजरा आहे, बरं झालं माय बाई. मस्त साडी नेतो तिच्या जेठानीले मी. मम्मी हा काय बाई? मम्मी ते इंगोले काकू आल्या का आले बाय? ते त्यांच्या इथं काही कार्यक्रम आहे तर ते बोलवायला आला तुम्हाला. हा मग जा ना तू, माझ काय घेतलं? जात जाय तू बी, जात जाय, मोठी सून आहेस तू, कुठे जात जाय आता जरसक मामा तोच काम आहे. जात जाय, जाणं येणं केलं जरा वैक पैक होते समजते. नाही मम्मी तुम्हीच जात जा, मी नाही जात. काही आहे पोरगी, जात जाय. आणि म्हणलं हो बाय आता मंदाचा फोन आलता, तिच्या घरी कार्यक्रम आहे, ते तुम्हाला बोलावतो म्हणते व. असं का? कशाचं म्हणजे मुंबईला का? नाही नाही अति ना व, ते मीनाले साडी नसून आहे म्हणते ते जेठानीले. तुम्हाला उचकायला लागू राहिल्या हो, कोण आठवण काढून राहिला का सांगा माहिती उचकायला लागू राहिला मला. हे बाय आता म्हणे बा तुमच्या फोनवर फोन करतो म्हणे. फोनवरच काय करायला लागते? तुम्हाला सांगितलं का काय सारखंच आहे. जाऊ ना मग मम्मी.
का गं, कधी जायचं ठरवलं?
ते हो आशाताईचा फोन आलाच होता. आशाताई म्हणत 2 दिवसात निघू म्हणत, तर मग आशाताई मी जाते मग समोर.
चालते ना, जा मग तुम्ही. मी राणीला घेऊन जाय तू आता, नाहीतरी राणीची का 2-4 दिवस शाळा पडली तर पडू दे. मी येतो मग माझ्या सुईनं बरोबर. राणी असली की उगाच माझ्या डोक्याला टेन्शन राहते मग ते घरी असली की.
चालते ना. हो मी तसं तिच्या स्कूलमध्ये सांगितलंच तर तिच्या क्लास टीचर म्हणत चालते म्हणत, एक हे देऊन द्या म्हणत नोट की आम्ही इकडे इकडे चाललो म्हणून, आणि घेऊन जा म्हणत तिला असं म्हटलं.
हा नाही घेऊन जाय तिले. ते कसं ते घरी असली की मग मला काही सुचत नाहीत कामं. मी येतो बरोबर माझ्या हिशोबानं.
मला काही पैसे द्या मग.
हो हो, पैसे तू सांग ना किती पाहिजे तर. आणि नाही ते SBIचं क्रेडिट कार्ड घेऊन जाय तू. हा, अन काय तिथे स्वाईप केला जाते. हा.
हो, पण ते काही चिल्लर चाललं सामान आणायचं असलं तर मग कोणाला काही द्यायचे असले पैसे तर मग काय ते क्रेडिट कार्ड कसं देणार मी? आणि मीच कुठं जाणार आहे प्रत्येक वेळेस काय शॉपिंगला?
हो बरोबर आहे. बरं देतो ना मी पैसे, कॅश आणून देतो. ते सामान तू समोर घेऊन जा लागेल नाही मग जमीन का तुला एकटीला?
हो, आम्हाला काय स्लीपरचं तुम्ही हे करून द्या, रिझर्वेशन करून द्या एसीचं. हां, म्हणजे मग आम्ही व्यवस्थित एकदा बसून दिलं की सरळ अकोल्यालाच उतरतो आणि तिथे दादाला बोलवून घेते पहिलेच, हो ना? मग दादा असले सामान घ्यायला तर मग काही एवढं टेन्शन नाही.
हो, दादाला सांगा लागेल परफेक्ट. आणि तू गाडी जवळ जवळ गेली जशी की मग दादाला फोन करतोस की आले का आले का. तू जसं स्टेशनवर हजर असला तर मग तुला गाडीतून सामान काढायला गेले त्याले, पण गाडीतून सामान काढताना राणीचा हात पकडून ते जमीन एवढं.
जमते जमते, तेवढं काही नाही, जमते. एखादी दोन पिशवी राणी पण घेते आणि दादा तिथंच हजर असले तर दादा करतो ना, तेवढं ऍडजस्ट करते मी, जाते मी व्यवस्थित.
हा पाय बा, नाही तर काही शिल्लक असलं तर राहू देतो. मी येतोच ना तसं, मी का कार्यक्रमा दिवशी थोडी येतो, एक दोन दिवस आधीच येतो.
नाही ना, ते सगळं सामान मी आधीच न्यावं लागते ना, म्हणजे तर कसं तुम्ही वेळेवर मागून काय आणणार, मी काय नेऊ काय ठेवू, ते नाही जमत. नाही ते मी बरोबर, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
ठीक आहे, मग मी उद्या तुला कॅश काढून आणून देतो, घेऊन जातो. फक्त गाडीत बरोबर जाजो बा, हा? पैसे राहतील सोबत आणि बॅग एखादी बॅग खराब चालते, पण दोघी जण सुखरूप जा तिथं. हा, तसं टेन्शन नाही घ्यायचं, आलं आपलं तारू द्यायचं. फक्त उतरताना राणीचा हात नाही सोडायचा. नाही ते बॅगाच्या तालात पोरीचा हात सोड दर्शन नाही. तिला लहान आहे बरं ते, तिच्या जो बॅग नको दिलं मोठं, तिला तिला पुढे पुढे ठेवतो तुझ्या तुझ्या मागं नको ठेवू. उतरताना तिला पुढे घेजो. हा.
हो ना, मी व्यवस्थित करते. नाही, मी राणीला पुढेच घेते. मी राणीजवळ जास्त बॅगच देत नाही. मी ते आपली मोठीवाली बॅग नेते ना, त्याच्यात मग जास्तीत जास्त सामान जाते. जास्त बॅगच नाही करत मी, मोठ्या दोन बॅगा नेते, म्हणजे मलाही ओढता आल्या पाहिजेत आणि मग बरोबर करते मी ते.
हा ते पाय तू तुला ऍडजस्ट. आणि काही सामान राहिलं तर राहू दे, मी आणतो बरोबर मागून. हा, आणि जास्त आता सामान जमा नको करू काही, तिथं गेल्यावर घेजो. फक्त शांततेनं जा बरोबर. आता मी आलो असतो पण मग मला जाणून येईन तसलं तुम्हाला नेऊन देणं, तिथून डबल येणं माझं खूप दगदग होते.
नाही नाही, काही काम नाही तुम्हाला, मी जाते बरोबर. मा कालच तू रिकामे धंदे करून राहू दे ना ती, राहू दे. तुझ्या जवळच रिकाम पण असले की काढ देईन ते. कोणतेच पाहुणे येऊन बसले तुले का ती. कालच काय करून राहिली तू एवढं? तुला रिकाम बसा नाही वाटत का मा? हा, घरातलाही धंदा करतो, हे करून राहिली, आता काही काम नाही ना. भांड्यान गुंडे घासत बसायचे, हे साफसफाई करायची, आता का सण आहे का काय आहे? दिवाच्या वक्ती केलं ना, हा तर डबल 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 डबल. मला तर बाई तुला निरा नवलच वाटते, मुकाट्यानं बसाच वाटत नाही तुले. अवा का काय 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 सणच लागेच करायला लागते का? करू दे बरोबर भरा भरा, इकडे टाइम नाही काही माझं, करू दे माय पटापट. हो, तो आजवर टाइम नाही, तो आजवर टाइम नाही का माय? तो आजवर टाइम नसता तशी रिकामे कामं करत बसलीस ती का? तुला म्हणतो राहू दे, तो जवाई घरी असला की एक दिवस फरफर बसतील निंदत ते. तू का आले रिकामे धंदे करून राहिली? जाय बाय, ते भांडे घासून ठेवले ते नेणं घरात, मला मलाही करू देत नाहीस. एवढा मोठा पसारा काढला काय मा मुखाटानं बसणं हेच तर करतो, हेच मा जीव तो ठेव. आ घरी तर ती तुले धंदा ना, ती तुले धंदाच निरा.
मा घरी येऊन तर तू आला बाई लयच निरा पुदाला पडून राहिला बाई निरा एवढा मोठा घराचा धंदा करणं. अन तिकडलं हे पाय तिकडलं ते जुनं घर काही हे नको करत जो. हा आणि ते नये घर रोज रोज नाही पुसा लागत. 2-3 दिवसात एकदा पुसत जाय, कोणता खराब होते व. हो करतो मी मा बरोबर जाय. का वा ते तुला ते पाहुण्याने सांगलं होतं ते दहीपारून कोणती टाण्याची बाटली आणली ते घेतली का तुला? हो घेतलं, ते जेवणानंतरच आहे ते. हो ते तो आगावसच गोया घे माय बराबर. राहू दे ना बाई, कायच करा बाई या माझं. जाय तिकडे कर, तुले घरी कामं बसत नाही. माय बाई का झोपल्या का गेल्या गावाले दोघी मायले की घरात तर काही नाही, घर भनभन उघडं. हा <laughs> आता माय बाई मला माहित होतं ना पाहुणे येतात म्हणून म्हणून उघडं ठेवलं का असं तुम्ही? <laughs> असं काय तुला फोन पाठ आलता का? नाही नाही, कबुतराच्या गळ्यात चिठ्ठी आलती मले की ननदबाई येऊन राहिला दरवाजा उघडा ठेवा. <laughs> आहो हुशार आहेस तशी हा, म्हणून दरवाजा उघडा ठेवला. मा कुठे गेली? हा हो बाई इकडे जाव. <laughs> आला का? हो आली माय, म्हटलं एकट्या काय काय करसा मग आली. म्हणजे मा तुला माहित होतं का बाई येऊन राहिल्या? <laughs> माहित होतंय माहित नव्हतंय का बाई? भाऊनीत आले का? जबाई बुवा आले ना माय, ते तर पुढे घालू घातलं. मी आणलं हे घरी असले की मग मा काही मन नाही लागत. <laughs> ते म्हणलं चला यास लागते म्हणलं. आले मग ते बी आले. अशी आले नाही का? म्हणजे आशा बाई येऊन राहिला का? हो आले नाही का अजून? नाही मला माहिती नाही आशा बाई येऊन राहिल्या. तुला काय माहित असते बा, कोणत्या दुनियेत राहतं काय सांगा तू, घरी काय चालू आहे तुला माहित नसते. <laughs> चला हात पाय धुवा बाई, चहा ठेवतो तुमच्यासाठी. मा पाया लागू दे ना माय. अ माय बाई मामीजी ते रिकामी धंदे सोडा, आम्ही सतरा खेप चक्रा मारू, तुम्ही काय निरा का पाया लागू लागू कंबळ मोडता का? तसंच माय आमच्या भाऊजाईचं करू करू तुमचं कंबळ मोडून राहिलो. हेच लय उपकार हो माय बाई आमचे, आमच्याने लागा लागत पाया घ्या. नाही बाबा माय पोरीच्या ननद व्हा ना. मग काय झालं, कोणता तीर मारला तुमच्या पोरीच्या ननद हाव म्हणून आम्ही? हा? <laughs> पाणी द्या बाई फक्त प्यायले. हो चला बाई. किराणा गिराणा आणला म्हणे मुरली. हो आणला ना माय समजा, काल अर्ध निवडलं अर्ध राहिलं बाई. ते तांदूळ ना भलकसं खराब आणलाय पाहुण्यानं, <laughs> तांदूळ निवडा लागते. हो जाऊ दे, हाव ना आता आली ना मी. अशी येते ना मंदा येते. हो ना सांगलं मला पाहुणे ना, इले काही माहित नाही. काहीतरी यायचं भात शिजून राहिलं मला सांगतही नाही, बरं ताटही वाळत नाही. सुतूबाई आल्या माईले माहित, मला काहीच माहित नाही. हो ना आशाबाई येऊन राहिल्या, मला तर आशाबाईनं काही म्हणणं नाही. तर काल तर मी फोन केला, आशाबाईनं म्हटलं नाही मी येऊन राहिले म्हणून इकडे का काही. त्याच्या घरी आल्या असतील नाही तर मग त्याच्या घरी आल्या असतील, पण तरी बी त्याच्या घरी आल्या तर का मला म्हणून नाही का की आलो म्हणून आम्ही तिकडे. असं तू बाई काहीच नको बोलू माईन, काही विचारू नको मला, जाय तू अंग टाक आणि मला करू दे माय बाई. माय सांगू मामीजी एकल्याच करू राहिल त्या नाही. मामीजी चहा नका करू. अह चहा नाही पाहिजे, थांबा मी त्याला विचारून येतो चहा घेतात का तर. ते घेत असतील तर मग ठेवतो मीच, जा तुम्ही करा काय करू राहिल त्या तर. काय काय चहा घ्या काय करा लागते देतो मी त्याला करून. तुम्ही घेसान का? तू तू घेतो का मी ना घेतो का तू? नाही वा चहा नका तू आता बाई. जेवण मा स्वयंपाकाचं नाही का काही, मग ते पाहुणे जेवतीनच ना बाई, तुम्ही जेवा ना. हो स्वयंपाक आहे ना मग काय तर असं करूच करून ठेवतो. माय बाई म्हणून तू जेवली नाहीच नाही, तुला माहित होतं तू बाई येऊन राहिला आणि म्हणून तर स्वयंपाक शिल्लक केला आणि तू जेवली नाही. मला कोण वाढून दिलं मग इतकी घाई? मला उलसक म्हटलंय नाही की सतुबाई येऊन राहिला म्हणून मी थांबली असती. तुम्हाला काय घेणं आहे वा? तू का आमच्यात आहेस का? जाय वय जाय तिकडे जाय अंग टाक. मामीजी आपण जेवू दोघी जणी. माघारी ते जेवले, तेल सकाळून भूक लागली ती मी टाकली भाकर तेले जेवले. आता काय सांगा जेवणार नाही ते दोन दोन खेप.
जा ना हो माय मी ना तिकडे दुसऱ्याला बोलू देत नाही, करू देत नाही काही ना. मंदा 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 जाय बाय, मासारखी तशी जाऊन बसलीस ती दूर. जा बापा तिकडे, काही करा, मला आणून खायला द्या. हे तर माय मंदा मंदातच करते नाही घुसघुस. जाय बाय तिकडे. अरे आम्ही आलो एवढ्या पाहुण्यान कोणीच हजर नाही.
<laughs> अरे पाहुणे आले न घरचे कुकडे गेले असे ते माहीतच नाही. मी आलो तर काही ते सांगितलं नाही, तिकडे तिकडे चाललो आलो. अरे म्हटलं सतुबाई, सतुबाई येलाय ना. सतुबाई, पिंकीची माय, पाहुणे आल्या ना.
<laughs> असं का? अ, माय बाई, आल्या का? या मी वाटच पाहू राहिली ती. माय का हो? तू तर म्हणत मी कालच येऊन दोन कालच येऊन राहिली, मी चुकूनच आली माय बाई. मी म्हणत तू कालच येऊन राहिली, अति येऊन म्हणतो का आशा नाही दिसून राहिली. तर मग ते मीना म्हणते नाही त्या नाही आल्या आणि त्या येऊन राहिल्या काय? मी म्हणलं सांग माय, <laughs> मला भांडच फुटलं. म्हटलं हो, म्हटलं ती येऊन राहिली ती म्हटलं इकडे. सांगलं का तुला काय सतू ताई? आवा मंदा सांगलं नाही ना अतिच आहे. मॅम चांगलं म्हणजे तू तू येऊन राहिली ती, हे तुम्ही येऊन राहिले त्या, हे हे सांगेल काय लपू लागते काय? अतिच आहे ते. असं नाही नाही, आता लपवा काय, आम्ही येऊन राहिली हे काय लपवा लागते? मीच वहिनीले फोन करत होती पण मला वेळेवरच ठरलं ना. असं का? का अशा बाई बाई बाई, मंदा आली का? माय का मंदा किसना भाऊ आले का? नाही मीच आली. तुमच्या दोघीचा बराच मेळ आला हो. माय का आशा बाई, काल तर तुम्ही माझ्या फोनवर बोलले, तुम्ही म्हटले नाही मी येतो का काही? मला संध्याकाळी ठरलं वहिनी. <laughs> माय म्हणजे मला यायला का तुम्हाला परमिशन काढायला लागते का? हा मी येऊ शकत नाही का तशी? ओ बाय कशावर आशा बाई काही बोलता का माय? <laughs> तुमचंच घर होय माय, काही या. <laughs> तसं नाही म्हणून राहिली मी, पण म्हटलं जसं गोटे नाही काढले तुम्ही म्हणून असं म्हटलं माय बाई. या सगळ्याचाच मेळ आला सांगा. बाई सकवून आल्या पण म्हटलं हे बाय आशा बाई मला भाऊजई येते <laughs> म्हणजे मा भाऊ येलाय ना, मनोहर येलाय तो म्हणे. तर बाई सारे पाहुणे माय बाई सोयरे सोयरे जमा झाले. मग आता का सोरे दारात उभे करतो काय? घरात येऊ दे तेले. चल थकल्या बिचाऱ्या. हो खरंच बाप्पा खूप थकलो. <laughs>
चला चला. का हो पिंकी गेली वाटते ट्युशनले.
काऊन शाळा नाही का ट्युशन सकाळी कशी काय? ओ माहिती कायची एक्स्ट्रा क्लास आहे बाई काय तर ते काही मला कळत नाही. अशा बाई ते आले की विचारता तुम्ही. <laughs> ते ते शकून जाते एका तासासाठी, 7 ते 8च आहे. मग 8 वाजता घरी येते आणि मग थोडीशी तयारी गियारी केली की शाळेत जाते जशी. आता 4-5 दिवस झाले लावलं काय तरी लावला बाई तिनं क्लास. असं का दादा? द्या ना माझ्याजवळ दादा.
नाही नाही बाई, जाय तू घरात, मी आणतो त्या.
<laughs> मम्मीजी झाली का साफसफाई? कशी असो बाई मंदा? <laughs> मजेत आहे ताई. तुम्ही कशा? दादाची तब्येत साजरा आहे माय, समजा साजरा आहे आमचं. <laughs> किसना काही येते?
<clears throat>
काय मीना ताई काय म्हणते तब्येत? मस्त टन टन. आता तर माय तुम्ही सगळ्या जणी येणार तर अजून आता मस्त होते. हा <laughs> माय राणी मग शाळा आहे ना तर ते तिच्या बाबासोबत, तिच्या बाबा येतात एक दोन दिवसानं, मग येते तिच्या बाबासोबत. हो का? तू तू सहज झाली का बाई? म्हणजे भाऊ नाही, किसना भाऊ नाही झाले काही नाही. चांगलं आहे ना सगळं जसं?
हो आवाज चाल घरात. काय ती काय उभं राहिला ते काय सहज नाही काय तिचंच घर वय आली की तर काय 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 म्हणते तो तीच नाही. चल बाई सांग <laughs> एखादा मला सगळे जास्त येणार आला. अहो का व? तुम्ही येईल आणायला रेल्वे स्टेशनवर गेलते नाही? मग सांगलोय नाही. अन मनोहर कुठे जायला?
मनोहर मंडपावाल्या तिकडे.
हा?
हे म्या काय म्हटलं?
मंडपावाल्याची मंडप काय काय माय?
हे म्या काय म्हटलं बा मंडपावाल्या तिकडे. चाल चाल चाल.
ताई, मोहिनी ताई, काय ग रश्मी? बापरे, चिल्ले पिल्ले झोपले का? हो ते झोपले म्हणून 10 टेबल पुसून राहिले होते, म्हटलं करून घ्या थोडस. हा बरं, मी काय म्हणत होती ते टेबल जाऊ द्या. मी म्हणते ताई, आपल्याला आता कार्यक्रमाला जायचं आहे तर साडी कोणती घालायची? मी बघितलं माझ्याजवळ एकही साडी नाही. रश्मी, काय झालं साड्या? ओ ताई, सांजीला घालायसारखी एकही साडी नाहीये. सगळं कपाट शोधलं मी, पण आता कार्यक्रमाला घालून जासाठी चांगली अशी साडीच नाहीये माझ्याजवळ. कमाल आहे रश्मी तुली, साड्यानं कपाट भरलं तर बसूनच राहिला ना, एका कार्यक्रमाला चालले साडी नाही म्हणतो. हो ताई, नाही ना, कोणती साडी चांगली नाही, सगळ्या घातलेल्या आहेत आणि सगळ्या बोर झाल्या आता. यांना म्हणते ना मी घेऊन द्या तर घेतच नाहीत ना. पहा आता कुठे निघाले की आहे किती प्रॉब्लेम, कायच करावं आता. तुमच्याजवळ आहेत का हो? माझ्याजवळ भरपूर आहेत. तू घालता का? देऊ का? पाहू द्या बरं मला, जमलं तर मग मी ब्लाऊज थोडंसं फिटिंग करीन आणि घालीन. माझ्याजवळ साडीच नाही ताई चांगली अशी घालायला. धन्य आहे बाई रश्मी. जा ना मग दुकानात. आता वेळेवर कुठं येतं बोलतीन मला, म्हणतीन का तुझी सांजे आहे का चालली मोठी. नाही बरोबर आहे, तुला सांजेच्या वेळेस तू काय करशील काय माहित. हा ती राईत लोकांच्या सांजीले होती घालायला तुला साडी नाही, कपाट पाहिला अंगावर साड्या पडतात. आता तर बाबांनी तुला एवढी महागाची साडी घेतली तरी मग माझ्या साड्याच नाहीत. अ ताई साड्या आहेत पण असं सांजेच्या कार्यक्रमाले असं चाललो बा आपण कुठंतरी, अशी अशी काहीतरी नजरेत भरणारी साडीच नाही दिसून राहिली. आता आपल्याला मंदाबाईच्या घरी जाणं म्हणजे नंदच्या घरी जाणं, गावात कोणी पाहिजे, मंदाच्या भाऊज आहेत, मंदाच्या भाऊज आहेत, मग अशी चांगली साडी लागणार नाही का लाखात एक उठून दिसणारी? हो आता त्या कार्यक्रमाला तुलाच पाहतात सगळेजण. काय मोहिनी ताई तुम्ही नुसतं जाय माझ्या कपाटात पाय कोणती आवडते का तुला आणि ते घाल. हो चालते. तुम्ही कोणती घालता? मी कोणती घालते, तू पहिले तुझी शोधून घे जाय, तुला आवडते का पाय. चालते चालते. धन्य आहे रश्मीची. <laughs> मोहिनी ताई तुमच्या जो किती चांगल्या साड्या आहेत हो. हो बापा बापा बाय, तुला आवडतात तेवढ्या घेऊन जाय.